जो काय इन्स्टंटली प्रकार घडला तो याच ठिकाणी घडला. माझ्या अजून एक
इथं त्याला फ्युजा तर कसा काढावा तुम्ही अवस्था बघा डीपीची.
हां हां
2 वर्ष झाले याला फ्युजा नाही त्या.
हां
इथं आमच्या ऐन टायमाला पकड वगैरे काय असतं का साहित्य?
वीज ताणाला धडकून ती ती वीज वाहक तार खाली पडली आणि त्यांना चिटकली.
काय नाही, ही पूर्ण गोष्ट चुकीची आहे. इथं आम्ही आलतो तेव्हा काय पिकअप नव्हतं ना काय नव्हतं. ही षडयंत्र आहे.
हां
यांच्या अंगलट आले म्हणून या तारा वारंवार इथं सारखं बार करून इथं सारखं जाळ उठते. त्यामुळं नामदेव खडके येतो होते आणि हाच ती जागा.
हां हां
मी आलो आणि त्या डायरेक्टर काय झाले म्हणून मी त्याला काय झाले म्हणून मी त्यांना असं उचलाय गेलो बघा इथंच.
थोडं पाठीमागे घ्या जरा. हां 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 इथं या ठिकाणी.
हां, ते उचलून आम्ही रोडपर्यंत त्याला उचलून नेले. 100 मीटर अंतरावर त्या कुर्डवाडी रोडला आम्ही उचलून नेले. मग तीच कारगाडी जर खाली आली नसती मग इथं फ्युजा असते, जर हिथं जाळ लागला असता त्याच क्षणी काढले असते आम्ही फ्युजा.
हां, म्हणजे पुढली घटना घडली नसती.
हिथं घडली नाही. पोटाखाली म्हणून मला वाटलं सापच आहे पोटाखाली म्हणून मी आता असं धरलं बागदेशने.
हां,
मग तिथे धरलं की मी बी चिटकलो. येताना आग विझून आल्यानंतर येताना ही घटना घडली.
जाताना आग विझून आल्यानंतर ही घटना घडली.
तत्पूर्वी कोणालाच माहित नव्हतं की तार तुटलेली आहे.
बर, ही घटना आहे 5 दिवसांपूर्वीची, तारीख 15/4/2025 रोजीची, सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास. आता मी या ठिकाणी उभा आहे ते साधारणतः 100 मीटर अंतरावरती या शेतातील म्हणजे शेत जमिनीच्या मालकाचं घर आहे. हा जो डीपी आहे तो MSEBचा आहे, हा जो ट्रान्सफर आहे. या ठिकाणी मोठा आवाज होऊन आग लागली आणि त्या आगीच्या ठिणग्या खाली पडून जवळच असलेल्या ऊसाच्या शेतीला आग लागली आणि आग लागल्याचं धुराचे लोट पसरू लागल्यानं या ठिकाणी जवळच असलेले 4 युवकांपैकी युवकांनी हे पाहिलं गेलंय. त्यात पहिलाच मोठा आवाज झालेला आल्याने जवळपास हा आवाज डीपी मधूनच आल्यानं निदर्शनास किंवा लक्षात आलं. ते चारही युवक या ठिकाणी येऊन आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न लागलेली ती आग विझवण्यात आली. त्यानंतर चारही युवक परत सर्वजण घरी जात म्हणजे या ठिकाणी ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी परत जात असताना वाटेतच मोठा घात झाला. जात असताना त्या 4 युवकांपैकी म्हणजेच मनोज डंके नावाच्या तरुणाला खाली पडलेल्या विद्युत ताराचा स्पर्श झाल्याने तो खाली कोसळला गेलाय. त्यानंतर त्याच्या 2 मित्रांनी त्याला धरण्याचा किंवा बाजूला घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी देखील किरकोळ स्वरूपात करंट म्हणजे शॉक लागून जखमा झाले गेलेत. अद्यापही त्यांच्या हाताला देखील भाजलं असल्याचं आणि ते त्यांच्यावर उपचार देखील हॉस्पिटलमध्ये सुरू आहेत. हे सर्व दिसत असताना चौथ्या मुलाने म्हणजे तत्काळ म्हणजे या ठिकाणी डीपीवर येऊन फ्युजा काढण्यात आल्यात. यानंतर मनोज डंके या युवकाला बाजूला घेतले असता त्यांची ती तार हातात विजेची तार त्यांच्या हातात दिसून आली. त्यानंतर जवळच असलेल्या मोडलिंब गावामध्ये उपचाराकरता डॉक्टरांकडे तत्काळ पुढील उपचारासाठी घेऊन गेले असता डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी पंढरपूर येथे पाठवण्यात आलं. पंढरपूर येथे गेल्यानंतरही डॉक्टरांनी तपासले असता डंके यांना डॉक्टरांनी मनोज डंके यांना मृत घोषित केलं गेलं. यानंतर मयत मनोज यांचा मोबाईल पाहिला असता त्यावेळी MSEBचे ऑपरेटर असलेल्या अधिकाऱ्यांना आणि किंवा कर्मचाऱ्यांना यांना कॉल केल्याचं दिसून आलं.
मात्र हा कॉल मनोज यांनी घटना घडायच्या आधी केला होता की नंतर, हे पुढील तपासात निष्पन्न होईलच. दुसरं असं की याबाबत एक दबक्या आवाजात देखील अशी चर्चा सुरू आहे आणि त्या संदर्भात देखील आता बातम्या प्रसिद्ध होत आहेत की एक चार चाकी मालवाहतूक गाडीने म्हणजेच बोलेरो पिकअप या डीपीला धडक दिल्याने मोठा आवाज होऊन संबंधित तरुणाला करंट लागला आणि त्याचा मृत्यू झाला. मात्र त्या ठिकाणी ना गाडी आल्याचा ना टायरचे वन दिसत आहेत किंवा त्या ठिकाणी गाडी येऊच शकत नाही. त्यामुळे ही अफवा ही खोटी असल्याचं एकंदरीत या चित्रावरून तरी स्पष्ट होत आहे. यानंतर मयत मनोज डंके यांचा मृतदेह शेटफळ येथील सबस्टेशन या ठिकाणी आणून संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे असे असल्याचं म्हणून मनोज डंके यांच्या नातेवाईकासह गावकऱ्यांनी देखील मागणी केली असता त्यांच्यावर मयत मनोज डंके यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचं MSEBच्या संबंधित ऑपरेटर, कर्मचारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात काल गुन्हा दाखल करण्यात आला. याचा अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमंत शेडगे हे करीत आहेत. तर सध्या उन्हाळ्याचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात अशा वारंवार डीपी संबंधित घटना घडत असल्याचं निदर्शनास येत आहे. शेतकऱ्यांनी देखील वेळीच लक्ष देऊन अशा घटना होऊ नये यासाठी संबंधित MSEBच्या अधिकाऱ्यांनी तेवढंच गांभीर्य घेऊन लक्ष देण्याची गरज असल्याची भावना नागरिकांमधून होत आहेत. नेमकं त्यावेळी घडलं काय? त्या चार युवकांपैकी आता एक युवक माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया की नेमकं त्यावेळी घडलं काय आणि काय झालं, हे घटना निदर्शनास आली त्यावेळी. नाव सांगा आपलं मला.
माझं नाव अरुण अर्जुन भोसले.
हां, काय घडलं नेमकं त्यावेळी?
मी इथून 100 मीटर अंतरावर आपलं घर आहे, हे आपलं शेतच आहे.
हां, बर.
मी मजूर आहे इथला कामाला. मग तिथे मी वर मी नारळाला पाणी देत असताना अचानक डीपीकडं बार झाला मोठा.
बर, हां.
मग मोठा बार झाल्यानंतर इथं वारंवारच बार होते ते आणि ती खाली असं थोडंफार पेटण्याच्या घटना.
हां, कशामुळे होते बारी?
ही ताराला तार बघा, तारा एकदम जवळ आहे आणि त्या ऊसामुळं काही दिसत पण नाही. आणि इकडं बघा तुम्ही अवस्था बघा, इथं फ्युजा बी नाही आणि काहीच नाही. त्या 2-3 वर्ष झालं ह्याला फ्यूज नाही.
हां
त्या फ्यूज गेली तर टाकायला बी कोण नाही आणि काय नाही, असल्याच परिस्थिती आहे इथं.
हां, बर,
आणि इथं सगळं अडचणच आहे. आणि त्यात मग आवाज आल्यामुळं मी आदर पहिल्यांदा खाली पळत आलो. मला माहीत नव्हतं की इथं कोण आहे ती.
हां
मग आवाज आल्यानंतर इथं धूर निघलेलं निदर्शन झालं वरनं, तिथनं दिसते ना इथं.
हां हां
मग आता ऊस आहे, ऊसाचं क्षेत्र आहे म्हणलं, ऊस वाळलेला आहे म्हणलं, पेटत जाईल म्हणून मी स्वतः आदर पहिल्यांदा त्याच वाटेने इथपर्यंत आलो.
हां हां
मग मी पहिल्यांदा इकडली आग विझवण्याचा प्रयत्न केला, मला एकट्याला काही विझली नाही.
हां
मग मी तिथं तिघं चौघजण होते, आबा खडके, मनोज डंके आणि नामदेव खडके, त्या कोपऱ्यास उभं होती.
हां, ते कशासाठी आलती इथे?
ती गावात आबा हा मनोज डंकेचा मित्र आहे ना, मग ते दोघं ते गावात आपली यात्रा असल्यामुळे ते दोघं मिळून जाऊ म्हणून त्यांचे त्यांचं आतवर झालं.
मित्र आहेत. हां,
मग ती गावात जाणार होती दोघं जण गाडीवर मिळून, मग त्या पायी ती आलती तिथं.
बर बर बर, हां हां,
मग इथून मी हाका मारल्या का आबा मनोज म्हणलं इथं पेटलं यार. मग मी सगळी पळत आली ह्याच वाटवरून, ज्या रस्त्यातनं मी आलो त्याच रस्त्यानं.
हां. बरं, आता म्हणजे ऊसातून आपण ज्या रस्त्यातून आले.
आपण ज्या ज्या रस्त्यानं आलो तिथनं झाले सगळेच चौघ चौघ आले.
बर, हां हां
आणि ह्या चौघांनी येऊन ह्या डीपीचं इथलं सगळं विजवलं आणि ऊसाला चिटकलंच होतं.
हां हां.
आम्ही तिथला ऊस मोडला, तेव्हा ती सगळा ऊस मोडलाय तिथला.
बर. हां हां. एक एक दाखवा जरा इकडलं. हां हां
तेव्हा तिथनं चाललं होता, लय मोठा जाळ लागला होता.
हां हां हां
मग आम्ही ती ऊस मोडून टाकल्यानंतर मग पुन्हा सगळं विजलं, असं संपूर्ण विजलं सगळं.
हां
मग आता मी इथंच उभं राहिलो, म्हणलं कुठं काय दुखतंय का बघावं, अजून कुठं काय ऊन होतं ना भरपूर.
हां. बर.
मग मी एकटाच इथं थांबलो डीपी पाशी.
किती वाजता ही घटना ही?
ही साधारणतः 11 सव्वा 11 दरम्यान, 11:15 वाजले असतील.
बर बर. हां हां. मग काय घडलं त्यावेळेस विजवल्यानंतर? मग काय घडलं विजवल्यानंतर?
वीज
तेव्हा इथे काय नव्हतं, मग विजवल्यानंतर तेव्हा तारेचं वगैरे तुम्हाला काय दिसून आलं नाही?
कोणालाच तार दिसणार नाही. आम्ही त्याच वाटेने चौघच्या चौघ आलोय, त्याच वाटेने आलोय.
बर, त्याच वाटेनं आलं.
आणि खाली चिखल होता, पाणी होतं, ड्रीप चालू होती ह्याच्यावर.
हां हां हां. जाताना काय घडलं?
मग जाताना मी इथं थांबलो, नामदेव खडके आजवर गेले त्यांना, मग माझं लक्ष होतं.
हां हां हां
आणि आबा खडके या इकडंच कुठंतरी गेलता, मग मी इथंच थांबलो होतो.
हां
मग तेवढ्यात मनोज गेलेला मला माहितच नाही, पाठीमागं असं माघारी.
हां. म्हणजे पहिल्यांदा कोण मनोज गेलता की कोण गेलता?
पहिल्यांदा मनोज गेलता आणि त्यामागं नामदेव खडके गेलते.
बर. मग मनोजची तार दिसली नाही का मनोजला?
येताना चौघ जणांना म्हणलं कोणाला दिसली नाही तार, ती तार आता कसं त्या उसाला चिटकले ते, आता कोणाच्या मनी त्यांनी बी नाही तार इथे.
बर बर. हां हां. बर. मग हे मनोजला जेव्हा तार चिटकली तेव्हा समोर तुम्हीच होता का?
मग ती काय झालं, मी इथं उभा होतो, नामदेव खडके हाका मारायला लागले मला.
बर. हां हां
माझं नाव मला टोपण नावाने बापू म्हणतात, बापू बापू म्हणून मी गेलो पळत.
हां हां हां.
तर तिथं बघलो तर मला अद्यापही माहीत नव्हतं की तिथं तार आहे.
बर बर.
नामदेव खडकेंना बी ते असं स्पर्श झाल्यामुळे त्यांनी बी पहिल्यांदा तार आहे किंवा असं काय म्हणलं, ते ससं ससं करायला लागले.
हां
मग मला माहीतच नाही त्यांच्या अंगात करंट आहे का काय.
हां हां.
मला वाटलं सापच आहे का की मनोजच्या अंगाखाली, कारण इथं साप सारखंच निघतंय मला माहीत आहे.
बर. हां हां हां
मला पहिला माझा ग्रह तीच झाला साप आहे काय म्हणून.
हां
आणि पुन्हा अजून एक बार विचारलं, त्यांना नीट बोलता येत नव्हतं ना ते चिखलात.
हां हां
मग ती म्हणले ती काय पोटाखाली, मग पोटाखाली मला वाटलं सापच आहे पोटाखाली म्हणून मी आता असं धरलं बागदेशने.
हां.
मग तिथं धरलं की मी बी चिटकलो.
बर. तुम्हाला काय घडलं नाही का?
माझ्या सगळ्या मला डायरेक्ट मी माहिती हा अंगाला हात लावला होता, त्यामुळे मला भाजलं नाही.
हां हां
आणि त्यानंतर आबा खडके हे कुठं पळत आला.
हां
आबा खडकेनं मला बघितलेलं, मग मी असं बघतोय, फक्त मला बोलता येत नव्हतं काय नव्हतं, माझ्या संपूर्ण अंगात मुंग्या होत्या, सगळा करंट होता.
हां हां हां
मग आबा पाठीमागे येऊन हो का इथं डीपीची अवस्था बघा तुम्ही इकडे, आता इथं त्यांना फ्युजा तर कसा काढावा तुम्ही, अवस्था बघा डीपीची.
हां हां हां
2 वर्ष झाले ह्याला फ्युजा नाही त्या.
हां
इथं आमच्या ऐन टायमाला पकड वगैरे काय असतं का साहित्य, काही सुद्धा नाही साहित्य.
हां. बर.
मग इथं काढायचं तर कसं, ते बघा ह्या जळक्या लाकडानं आबाच्या हाताला फोड आले ते, हेनं त्यानं बघा ह्या जळक्या लाकडानं हेनं तो त्या तारा काढल्या त्या बघ बघा तुम्ही त्या अवस्था डीपीची.
हां. बर.
इथं जर फ्युजा असते, जर हिथं जाळ लागला असता त्याच क्षणी काढले असते आम्ही फ्युजा, हिथं घडली नसती हिथं जर फ्युजा असते तर.
हां. म्हणजे पुढली घटना घडली नसती. हां हां हां. आता काय नेमकं ती घटना घडली गेली, घटना घडल्यानंतर पुढे काय केलं तुम्ही आपण?
आपण काय त्या घटनेनंतर आपण फिर्याद दिली मोहोळ पोलीस स्टेशनला, गुन्हा दाखल झाला.
तर गुन्हा दाखल झालेला आता मोहोळ पोलीस स्टेशनला इथं, मग त्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. पण असे देखील बातमी येत आहेत की पिकअप गाडी ताराला तानाला धडकून ती ती वीज वाहक तार खाली पडली आणि त्यांना चिटकली.
काय नाही, ही पूर्ण गोष्ट चुकीची आहे. इथं आम्ही आलतो तेव्हा काय पिकअप नव्हतं ना काय नव्हतं, ही षडयंत्र आहे. ही ह्यांच्या अंगलट आले म्हणून या तारा वारंवार इथं सारखं बारगळून इथं सारखं जाळ उठते.
हां, मग ह्याच्याबाबत तुम्ही आधी तक्रार केली का?
ही आम्ही किती वेळा सांगायचं, मेन अधिकारी इथे येत नसते, इथं झिरो वायरमन येते सगळी.
बरं, तुम्ही केलतो का त्यांना देखील निदर्शन आणून दिलं का?
ह्याच्या आधी पहिल्यांदा मी त्यांना 1-2 वेळा सांगितलं होतं आणि त्यांना इथे येतात, पण बघा इथं बघा पिकअपच काय, इथं माणूस सुद्धा येऊ शकत नाही.
हां
तुम्ही आता बघितलंय साहेब, पत्रकार महोदय, तुम्ही आलता होता इथं, इथं मोटरसायकल तर येऊ शकते का आणि पिकअप कसं येईल इथं?
हां, बरं.
आणि आम्ही आलतो तेव्हा पिकअप नव्हतं ना काय नव्हतं. आम्ही त्या मैताला इथं ज्या ठिकाणी इन्सिडेंट झाला तिथनं उचलून आम्ही रोडपर्यंत त्याला उचलून नेले. 100 मीटर अंतरावर त्या कुर्डवाडी रोडला आम्ही उचलून नेले. मग तीच कारगाडी जर खाली आली नसती मग इथं, आणि त्या कारगाडी ह्यांचे सूरज खडके जे आहे त्यांना विचारा, गाडीच खाली येत नव्हती.
तिथून तुम्ही मोडलिंबला घेऊन गेला.
इथून त्यांना मुडलिमला घेऊन गेलो. मग मुडलिमला, मग तिथून पंढरपूरला गेलो. मी काय तिथं मला सलाईन लावलं विजय खडकेंच्या हॉस्पिटलमध्ये.
हां
माझ्या अंगात सगळ्या मुंग्या येत होत्या, म्हणजे अवसान गेले झालं सगळं, म्हणून मला तिथं त्यांनी काय नेलंच नाही पंढरपूरला.
हां हां. त्यांना किती भाजले गेले? म्हणजे त्यांना ते आता ते तुम्ही म्हणताय ते दुसरं कोण जे होते तुमचे, त्यांना किती भाजले गेले?
त्यांच्या हाताला कसं आहे, पूर्ण खाली चिखल असल्यामुळं मला आणि त्यांना असं डायरेक्ट असं जखमा नाही त्या झाल्या.
हां
आमच्या अंगात करंट होता, आम्ही त्या मैताला पकडलं होतं आणि मैताचा हात जे होता त्या तारावर असा वरनं पडलेला होता, तार खाली त्या ह्यात होती चिखलात आणि त्याच्यावर त्याचा असा हात पडलेला होता.
हां, बर, हां हां.
असं त्याच्या हाताच्या कडनं का नाही की पूर्ण असं जखमा झालेल्या होत्या मैताच्या.
हे त्या दिवशीच हे चार युवकांपैकी हे एक युवक, आपलं नाव काय म्हटलं?
अरुण अर्जुन भोसले.
अरुण अर्जुन भोसले, पोलीस स्टेशनमध्ये ह्यांनीच फिर्याद दाखल केलेली आहे. जो काय इन्स्टंटली प्रकार घडला तो याच ठिकाणी घडला. माझ्या अजून 5 फुटावरती ही तार लोंबकळताना दिसून येत आहे. तारा देखील अद्याप देखील एकमेकांना स्पर्श करतील हे दिसून येत आहेत. ऊसाच्या कमीत कमी 1 ते 1.5 फुटाचं अंतरच असेल. ही तार इथं याच ठिकाणी पडली असल्याचं देखील आणि या ठिकाणी चिखल असल्याचं देखील आपलं म्हणणं होतं. काय म्हणलं तुम्ही?
या ठिकाणी मी प्रथमदर्शी आलतो तेव्हा त्या ताराचा अद्याप ह्या ऊसामुळं कुठंच तार पडलेली आहे की दिसलं नाही.
हां हां
प्रथमदर्शी ती खाली पडलेला असल्यामुळं नामदेव खडके येतो होते आणि हाच ती जागा.
हां हां,
मी आलो आणि त्या डायरेक्टर काय झाले म्हणून
थोडं पाठीमागे घ्या जरा. हां हां
मी त्यांना असं उचलाय गेलो बघा इथंच.
हां, इथं या ठिकाणी.
हां, ते असे पालते पडले होते. मग मी त्यांना धरलं की मी पण चिटकलो, माझ्या अंगात सगळं मुंग्या होत्या, मला काहीच कळलं नाही.
हां, म्हणजे गेलो तुम्ही ह्याच रस्त्याने आणि परत आलो तुम्ही ह्याच रस्त्याने.
ह्याच रस्त्याने गेलो सगळे, परत ह्या रस्त्याने आलो सगळं आम्ही.
बर, हे तार कुठं पडले दिसले नाहीये.
आणि इथं ह्या तार ऊसामुळं आणि ही असताना काय झाले, ऊसाला पहिल्या चिटकलेली तार तुम्ही बघू शकताय, 1च फूट अंतरावर तार आहे आणि त्यामुळं तार तुटलेली ह्या ऊसामुळं कोणालाच कळत नाही, कारण ते आता असताना तसा जोळ पडलेला आहे.
हां,
त्यामुळं ऊसाच्या उंची एवढी तार असल्यामुळं कुठल्याच माणसाच्या ध्यानात येणार नाही की तार तुटलेली आहे का हाय अशी आहे, पहिल्यापासूनच अशी आहे.
बर बर.
मग ह्यानंतर ही घटना इथे या ठिकाणी
ह्या ठिकाणी घटना घडली आणि मी त्याला असं वडाय गेलो, खाली पडल्यामुळं प्रथमदर्शी मला सुद्धा जाणवलं नाही की तार आहे किंवा तिथं खाली त्याचा तारावर हात पडला, हे मला सुद्धा माहीत नव्हतं आणि नामदेव खडके यांना सुद्धा कळून आलं नाही. आणि मी नंतर त्यांना ओढण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या अंगाला माझा स्पर्श झाल्यामुळे माझ्या संपूर्ण अंगात मुंग्या आल्या. मला असं डायरेक्ट भाजलेलं कुठं नाही, पण संपूर्ण मुंग्या आल्यामुळे मी स्तब्ध झालतो असं आबा खडके सांगतो. त्यांनी मी पण सांगतो काय मला बोलता बी आलं नाही आणि काय झालं नाही. मग त्यामुळे सगळं ओलं होतं इथं, सगळं एक इथभर पाणी होतं इथं हे ह्या दंडात.
हां हां तुम्हाला काय दिसून आलं नाही?
मग त्यामुळं मला फक्त तार पडलेली काही काही निदर्शनास आलं नाही किंवा जाताना सुद्धा नाही.
तार पडलेले सुद्धा जाताना सुद्धा दिसून आलं नाही
मी सर्वप्रथम मी एकटा इथून तिकडे गेलेलो आहे. तेव्हा मला काय नाही. पुन्हा मनोज खडके, पुन्हा मनोज डंके आला, नामदेव खडके आले, आबा खडके आले, सगळेजण ह्याच इथूनच आले सगळं सगळं.
मग येताना तुम्हाला परत जाताना आग विझून आल्यानंतर ही घटना घडली.
आग विझून आल्यानंतर येताना ही घटना घडली. तत्पूर्वी कोणालाच माहित नव्हतं की तार तुटलेली आहे.
बर बर बर
म्हणजे म्हणजे मला तर माहित नव्हतं. फक्त डीपीत बार झालेला एवढा एवढाच आहे.
सध्या फक्त ह्याच भागातील नाही तर अनेक भागातील तारा तुटून विजेचा स्पर्श लागल्याने अनेक शेतकऱ्यांच्या देखील मृत्यूच्या घटना घडलेल्या आहेत. आपण दिसून आले किंवा पाहतोय देखील. ह्या गोष्टी टाळण्यासाठी MSEBच्या कर्मचारी जे असतील, अधिकारी असतील, यांनी वेळीच गांभीर्याने खरंच लक्ष देण्याची गरज आहे. कॅमेरामन अतुल पवारसह मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, शेटफळ, मोहोळ.